आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, 7 वर्षांनंतर लोणावळा दुहेरी हत्याकांडाचा निकाल लागलेला आहे. आरोपी सलीम शब्बीर शेखची निर्दोष मुक्तता झालेली आहे. पुरावा नसल्यानं करण्यात आली निर्दोष मुक्तता. दुसरा आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती, तर दुसरा आरोपी होता अल्पवयीन. 7 वर्षांनंतर दुहेरी हत्याकांडाचा निकाल लागलेला आहे. चोरीच्या उद्देशाने लोणावळ्यात 2017 मध्ये जोडप्याची हत्या झाली होती. त्या प्रकरणात 7 वर्षांनंतर दुहेरी हत्याकांडाचा निकाल लागलेला आहे. आरोपी सलीम शब्बीर शेखची निर्दोष मुक्तता झालेली आहे. पुरावा नसल्याने ही निर्दोष मुक्तता झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, तब्बल 7 वर्षांनी लोणावळा दुहेरी हत्याकांडाचा निकाल लागलेला आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच किरण, आपण जसं पाहिलं की आज 7 वर्षानंतर या हत्याकांडाचा निकाल लागलेला आहे. 2017 मध्ये चोरीच्या उद्देशाने या जोडप्याची निर्घृणपणे हत्या केली होती. 3 एप्रिल 2017ला भुशीश धरणाच्या मागील डोंगरात सार्थक वाघचोरे आणि श्रुती डुंबेरेची निर्घृण हत्या केली होती. 2.5 महिना या हत्येबद्दल कोणाला काहीच माहिती नव्हतं, पण त्यातील एक आरोपीने दारूच्या नशेमध्ये एका इसमाजवळ ह्याची कबुली दिली होती आणि त्यांनीच पोलिसांना ह्याच्याबद्दल खबर दिली होती आणि त्याच हत्येचा आज निकाल लागलेला आहे. त्यातील 2 आरोपी होते. एक आरोपी अल्पवयीन असल्यामुळे तेव्हाच त्याची सुटका झालेली होती आणि सलीम शब्बीर शेख आज त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे, कारण पुरावे अभावी पुणे सत्र न्यायालयाने हा निर्णय घेतला आहे.
अगदीच धन्यवाद रेवती, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. या घटनेतील आरोपी सलीम शब्बीर शेखची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. पुरावा नसल्यानं आरोपी शेखची निर्दोष मुक्तता झाल्याचं समोर आलेलं आहे, तर दुसरा आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती मिळालेली आहे. 7 वर्षांनंतर या दुहेरी हत्याकांडाचा निकाल लागलेला आहे. लोणावळ्यामध्ये ही दुहेरी हत्याकांड झाला होता. आरोपी सलीम शब्बीर शेखची यावेळी निर्दोष मुक्तता झालेली आहे. पुरावा नसल्याचं सांगत आरोपीची निर्दोष मुक्तता झालेली आहे, तर दुसरा आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती समोर आलेली आहे.